माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अशोक चौक येथील श्री म्हैसम्मा देवी मंदिर येथे दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी. दरवर्षीप्रमाणे आषाढ महिन्यामध्ये अशोक चौक येथील श्री म्हैसम्मा देवी मंदिर येथे अनेक भाविक दर्शनासाठी येतात, देवीकडे नवस मागतात, देवीचे दर्शन घेतात. तसेच आज दिनांक 28 रोजी देखील देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती.
तर म्हैसम्मा देवीला आषाढ महिन्यात 15 दिवस असंच गर्दी असते आणि ही गर्दी फक्त अमावस्येच्या अगोदरच संपते.
दरवर्षीप्रमाणे लोक येतात, नवस वगैरे मागतात सर्व.
हो, दरवर्षी अशीच गर्दी असते दरवर्षी, आणि दरवर्षी मंगळवार, शुक्रवार, रविवार याप्रमाणे गर्दी.
नमस्कार, जय पोचम्मा ताली, जय म्हैसा ताली. आम्ही दरवेळेस इथं मागायला येतो. खूप खूप दर्शन असते. देवीचं वैशिष्ट्य म्हणजे काय बी मागितलं नवस होते पूर्ण, आपली मनातली इच्छा पूर्ण होते. देवीलाही सत्य आहे, सगळ्यांची मनोकामना पूर्ण करते. याआधी तुम्ही पण या दर्शन करायला, हे आमची मनोगत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.